नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्ञानाची झकास दुनिया या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द, म्हणजे अनेक शब्दातून व्यक्त होणारा अर्थ स्पष्ट करण्यासाठी वापरला जातो तो एक शब्द. जसे की स्वतःचा फायदा पाहणारा तो स्वार्थी. 25 वर्षांनी साजरा करतात तो रौप्य महोत्सव. 50 वर्षांनी साजरा करतात तो सुवर्ण महोत्सव. 60 वर्षाने साजरा करतात तो हिरक महोत्सव. 75 वर्षांनी साजरा करतात तो अमृत महोत्सव. 100 वर्षाने साजरा करतात ती शताब्दी. कायम टिकणारे ते शाश्वत. दररोज छापून प्रसिद्ध होणारे दैनिक. दर वर्षाने प्रसिद्ध होणारे ते वार्षिक. दर महिन्याने प्रसिद्ध होणारे ते मासिक. दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे ते साप्ताहिक. दर 6 महिन्याने प्रसिद्ध होणारे ते षण्मासिक. दर पंधरवड्याने प्रसिद्ध होणारे ते पाक्षिक. दर 3 महिन्याने प्रसिद्ध होणारे ते त्रैमासिक. चरित्र लिहिणारा चरित्रकार. लिहिता वाचता न येणारा निरक्षर. शोध लावणारा संशोधक. सभेत भाषण देणारा वक्ता. भाषण ऐकणारा तो श्रोता. जमिनीवर राहणारा प्राणी तो भूचर. रात्री हिंडणारे प्राणी ते निशाचर. कुस्ती खेळण्याची जागा आखाडा. लेख लिहिणारा लेखक. नाटक लिहिणारा नाटककार. कथा लिहिणारा तो कथाकार. अरण्याची शोभा ती वनश्री. अरण्याचा राजा तो वनराज. कष्ट करून जगणारा तो कष्टकरी. स्तुती गाणारा तो भाट. वनात राहणारे लोक वनचर. संकटे दूर करणारा तो विघ्नहर्ता. प्रेरणा देणारा तो प्रेरक. समाजाची सेवा करणारा तो समाजसेवक. पायात जोडे न घातलेला तो अनवाणी. होडी चालवणारा तो नावाडी नाखवा. देवापुढे सतत तेवत असणारा दिवा म्हणजे नंदादीप.